चांदसैली घाटात दरड कोसळली, तळोदा-धडगाव मार्ग बंद. तळोदा-धडगाव रस्त्यावरील सातपुडा पर्वतरांगेतील चांदसैली घाटात काल झालेल्या जोरदार पावसामुळे मोठी दरड कोसळल्याने घाटातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दरड कोसळल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगडाचा ढीग साचला असून दोन्ही बाजूकडील संपर्क तुटला आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. कोसळलेली दरड बाजूला करण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. रस्त्यावरील ढिगारा हटवून वाहतूक लवकरात लवकर पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक प्रशासनाने वाहन चालकांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. पुढील सूचना मिळेपर्यंत या मार्गावरून प्रवास करू नये. प्रवाशांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि पर्यायी मार्गांचा वापर करावा, असे सांगण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.